नमस्कार, मी प्रीतम (आप्पा) म्हात्रे, SKS संघाचा उपाध्यक्ष. या नात्याने मी तुम्हाला येत्या रविवारी दिनांक 8 जून रोजी आपला संघाच्या केळवा शाखेबरोबर आणि कला सांस्कृतिक समितीने आयोजित केलेल्या लिटिल चॅम्प या कार्यक्रमाचं आमंत्रण देतोय. तुम्ही सर्वांनी या प्रोग्रॅमला यावं आणि त्या आपल्या समाजातील लहान मुलांना सर्वांनी आशीर्वाद द्यावे आणि त्यांना प्रोत्साहित करावे ही विनंती करतो. त्याचप्रमाणे येत्या 22 जूनच्या रविवारी आपला संघाचा वधूवर सूचक समितीचा वधूवर परिचय मेळावा होतोय केळव्याच्या विश्रामधाम येथे. तेव्हासुद्धा आपण सर्वांनी तिथे उपस्थित राहावं आणि शक्यतो करून ज्या ज्या मुला मुलींची म्हणजे उपवरांची लग्न जमवायची आहेत त्यांच्या फक्त पालकांनी न येता त्या मुला मुलींनी यावे ही आमची अपेक्षा आहे. आणि सर्वांनी या ज्या आणि एकमेकांबरोबर नेटवर्किंग करा आणि या समाजाच्या उपक्रमाला सहकार्य करा ही विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वाडवळ.